विनायक राऊत यांची राणे कुटुंब एकनाथ शिंदेंसह भाजपवर जोरदार फटकेबाजी रत्नागिरीत पत्रकार परिषदेत भाजप सरकारवर तुफान हल्लाबोल करत नारायण राणेंवर घानाघात केला नारायण राणेंच्या वक्तव्यावर बोलताना कोंबडी चोरांना वड्याचं मोल कसं कळणार अशी सडकून टीका केली तसेच नितेश राणेंना उंचीप्रमाणे बेडकासारखी डराव करण्याची फक्त सवय आहे केवळ वल गोगावलेच नव्हे तर एकनाथ शिंदे यांचा देखील चंबू गबाळा आवळायला भाजपनं सुरुवात केली आहे स्थानिक निवडणुका शिवसेना स्वतंत्रपणे मैदानात उतरणार असून ही सुरुवात संघर्षाची आहे आणि हे वादळ थांबणार नाही असं स्पष्ट केलं तसेच शिंदे शहा यांना घरचा रस्ता दाखवण्याचा इशारा देखील दिला दराव दराव करून बेडूक उड्या मारण्याची सवय असलेले नितेश राणे उंची प्रमाणेच बोलतात ते त्यांना त्यामुळे फार आम्ही किंमत देत नाही आत्ताचे जे काही पक्षप्रवेश होत आहेत या पाचला लाख घ्या माझ्याकडे या पंधराला लाख घ्या माझ्याकडे या वीस लाख घ्या माझ्याकडे या केवळ गोगावलेच नव्हे तर एकनाथ शिंदेचं सुद्धा आता गाबाळा आवळायला सुरुवात केलेली आहे भाजपाने स्वतः म्हणजे कालच एस टीचं एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक आहेत त्यांच्या खात्याचीच काल दयनीय अवस्था करून टाकलेली आहे भारतीय जनता पक्षाच्या सरकारने ठाण्यातले सगळे प्रोजेक्ट बंद पाडले मुंबईतले जे सुरू केलेले एकनाथ शिंदेने कामं ती बंद पाडली आणि त्यांची खूप मोठ्या प्रमाणात गोची करून त्यांना घरचा रस्ता दाखवला जाणार आहे नाही नारायण राणेंच्या बुद्धीची मला नेहमीच खीव येते पण मला आता काय त्यांच्यावर टीका करायची नाही उतर त्या वयामध्ये आहेत आपल्या मराठीमध्ये साठी आणि बुद्धी नाठी मानतात तसं त्यांचं झालेलं आहे आम्हाला कोणाला त्याचा फरक नाही पडलेला आहे परंतु कोंबडी वडे केवळ हॉटेलच मदत मिळतात असं नाही तर कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये कोंबडी वडे मिळतात आणि ह्या कोंबडी चोरांना कोंबडी वड्याचं महत्त्व काय ते काय कळणार नाही आहे पण इथल्या कोकणातला माणूस आणि उद्धवजी ठाकरे किंवा मातोश्री यांचं जे नातं आहे या कोंबडी वड्यावर नव्हे पण उद्धवजी जे येतील ते कोंबडी चोरांना गाडण्यासाठी येतील सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या राजवटीकडून ज्या पद्धतीने जनतेची फसवणूक केली जाते आता काल एस टी कर्मचाऱ्यांचा पगार फक्त छप्पन टक्के झाला पगार असतो पंधरा ने वीस हजार रुपये त्याच्यामध्ये छप्पन टक्के त्यांनी संसार करायचा कसा हा प्रश्न समोर आलेला आहे लाडक्या बहिणींच्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसायचं काम केलेलं आहे वयोश्री योजना ती बंद पडलेली आहे त्यानंतर शिवभोजन योजना बंद पडलेली आहे ह्या सगळ्या योजना बंद पडत असताना पीक विमा योजनेला मात्र सरकारी आधार द्यायचा आणि त्याच्यातून पीक विमा कंपन्यांचं भरघोस फायदा करून द्यायचं हे काम सध्याच्या चा सरकारने चालू केलेलं आहे शेतकऱ्यांना म वीस पंचवीस हजार रुपये पण मिळत नाहीत पीक विमा योजनेच्या अंतर्गत पण पीक विमा कंपन्याने यावर्षे मात्र साडेतीन हजार कोटी रुपये एवढा नफा मिळवलेला आहे तो स केवळ आणि केवळ महाराष्ट्र सरकारच्या केंद्र सरकारच्या मेहरबानीमुळे त्यामुळे सध्याच्या पीक सध्याची पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या हिताची नसून बागायतदारांच्या हिताची नसून ती केवळ आणि केवळ खाजगी पीक विमा कंपन्यांच्यासाठी काढलेली आहे त्यामुळे सगळ्या सध्याच्या शासनकर्त्यांनी चालू सुरू केलेला हा भ्रष्टाचार आता काल पुन्हा गॅस दरवाढ झाली डिझेल पेट्रोल पुन्हा वाढेल सोनं यावर्षी एक लाखापर्यंत नक्की जाईल त्यामुळे सर्वसामान्य लोकांना जीवन, जीवन मुश्किल करून सोडण्याचं काम सध्याच्या भारतीय जनता पक्षाच्या आणि महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रातल्या गद्दार सरकारच्या माध्यमातून होत आहे त्याच्याविरोधात जनतेचा आक्रोश हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याला साथ देण्यासाठी पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे स्वतः आत्ता शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचणार आहेत कालच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये म मंजूर झालेल्या बजेटमध्ये कोकण कुठे दिसतोय का हे आम्हाला दुर्बीण घेऊन शोधावं लागलं काही नाही काही नवीन ना आणलेलं नाही केवळ थापेबाजी चाललेली आहे हा प्रोजेक्ट आणणार तो प्रोजेक्ट आणणार तो प्रोजेक्ट आणणार आणि दिवसागणिक महाराष्ट्रातले चांगले प्रोजेक्ट गुजरातला जातात आणि महाराष्ट्राच्या आणि कोकणच्या वाट्याला काही मिळत नाही आहे त्यामुळे कालच्या बजेटमध्ये सुद्धा कोकणासाठी विशेष काही मिळालेलं नाही हे इथल्या शासनकर्त्यांचं अपयश आहे मुंबईमध्ये मुंबई संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासणार आहे सगळी तलावं आटलेले आहेत पाणीसाठे आटलेले आहेत पुरेशा प्रमाणात पाऊस होऊन सुद्धा धरणामध्ये योग्य तो पाणीसाठा होऊ शकला नाही किंवा झालेला साठ्याचं पाणी वाटप नियोजन चांगल्या पद्धतीने या का महाराष्ट्र सरकारने न केल्यामुळे यावर्षी संपूर्ण महाराष्ट्रातला वीज आपलं पाणीपुरवठ्याची खूप मोठी समस्या सहन करावी लागणार आहे मुंबईमध्ये सुदैवाने <coughs> मुंबई महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं राज्य असताना मुंबई महापालिकेने स्वतःचं तलाव उभं केलेलं आहे ब्रिटिशांची तलावं तर आहेत पण मुंबई महापालिकेने स्वतःचं तलाव आहे मुंबई महापालिकेचं स्वतःचं वीज विद्युत निर्माण केंद्र आहे आणि त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबईमध्ये जरी पाणी पुरवठा कमी पडला तरी तो भरून काढण्याची सक्षमता मुंबई महापालिकेकडे आहे हे यापूर्वी सिद्ध दाखव करून दाखवलेलं आहे त्याचाच एक भाग म्हणून विहीर भी, मालक जे आहेत किंवा बोरवेल आहे त्यांचा पाण्याचा काळा बाजार होऊ नये म्हणून त्यांच्यावर नियंत्रण आणणं हे योग्य आहे सुधीर साळवे हे है आमचे रत्नागिरीचे सुपुत्र आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की त्यांची आता शिवसेना पदावर नियुक्ती झालेली आहे आजच वर्तमानपत्रात आलेलं आहे त्यामुळे मुंबईसहित कोकणामध्ये सुद्धा किंवा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुधीर साळवींचं खूप सहकार्य होईल असं मला खात्री आहे बा, पा, पा, थे। थे है। है, ते आम्हाला बा बाजारातून विकत पक्षाचे पदाधिकारी घ्यायचे नाही आहेत आता आमचे सहदेव बेटकर कुणबी समाजाचे नेते हे इथे बसलेले आहेत ते खूप मोठं त्यांचं राजकीय वर्चस्व आहे पण त्या ते सुद्धा स्वतःच्या मनाने विचाराने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये आलेले आहेत एक आमिष दाखवलेलं नाही स्वार्थ दाखवलेलं नाही आणि शिवसेना पक्ष वाढण्याचा वाढवण्यासाठी ते आलेले आहेत उलट आत्ताचे जे काही पक्षप्रवेश होत आहेत या पाच लाख घ्या माझ्याकडे या पंधरा लाख घ्या माझ्याकडे या वीस लाख घ्या माझ्याकडे या आणि पंधरा लाख सांगायचे आणि एक पन्नास हजार द्यायचे प्रवेश करून घ्यायचा आणि नंतर मग मग तोंडाला पानं फुसायचे स्थानिक निवडणुकांसाठी आम्ही स्थानिक जे आमचं पक्ष नेतृत्व आहे जिल्हा प्रमुख तालुका जिल्हाप्रमुख जिल्हा प्रमुख संप्रमुख यांच्यावर आम्ही सोपवणार आहोत कसं त्यांना जे सोयीस्कर ठरेल ते त्यांनी घ्यावं मुंबई महापालिका असतील जिल्हा परिषद असतील आत्ता तर असं झालेलं आहे की कोणत्या परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचा पदाधिकाऱ्यांचा आग्रह आहे की मुंबई महापालिकेसहित इतर महापालिकामध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये स्वतंत्र निवडणुका लढवाव्यात असा खूप मोठ्या प्रमाणात आग्रह आहे त्या अनुषंगाने निर्णय होण्याची शक्यता आहे स्वप्न बघत राहा खूप मोठा डराव डराव करून बेडूक उड्या मारण्याची सवय असलेले नितेश राणे उंचीप्रमाणेच बोलतात का ते त्यांना त्यामुळे फार आम्ही किंमत देत नाही पण आम्ही दाखवून देणार आहोत की हा राज्यातला मुजोर आणि गर्विष्ट मंत्र्यांना धडा शिकवण्याचं काम विनायक राऊतने सुरू केलेलं आहे ह्या नितेश राणीच्या विरोधात गव्हर्नरकडे आम्ही अपील केलेलं आहे त्याला डिस्कॉलिफायड करा म्हणून आणि ते जर झालं नाही तर पुढच्या पंधरा दिवसात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत खरं म्हणजे माणिकराव कोकट्यांची मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब हकालपट्टी करायला पाहिजे होती माणिकराव कोकाट्यांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची चेष्टा केली निर्भसना केली अशा पद्धतीची चेष्टा आणि शेतकऱ्यांची निर्भसना यापूर्वी कोणत्याही मंत्र्यांनी केलेली नाही त्यामुळे शेतकरी किंवा म्हणजे निवडणुकीच्या वेळेला ज्या पद्धतीने मतं विकत घेतली त्यानंतर ह्या सगळ्यांची मस्ती एवढी वाढलेली आहे की सगळ्यांची ते एक किंमत करेन असे झालेले आहे त्यामुळे शेतकऱ्यांना अशा पद्धतीने शेतकऱ्यांची चेष्टा करणाऱ्या माणिकराव ठा कोकाटेंसारखे मंत्री महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये असणं म्हणजे ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग अख्ख्या महाराष्ट्रातल्या ड्रग माफियांचा अड्डा बनलेले हे दोन जिल्हे आहेत आणि त्यामुळे हे सगळे ड्रग माफिया जे आहेत हे सध्याच्या शासनकर्त्याच्या आशीर्वादानेच अशा पद्धतीचे ड्रग्जचे व्यवसाय करतात आणि त्यांना शासनाचा आधार आहे म्हणून पोलीस त्यांच्यावर कारवाई करत नाही कारवाई केल्याचं दाखवत आहेत परंतु कारवाई जरी जेवढी करतात त्याच्या शतपटीने ड्रगचा व्यापार या ठिकाणी होत असतो तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी